दोघं ए डोल्या तुझ्या मजेने चाललंय खाली.
रावण्याने चिलापीच आणली की रे.
चला मी पकडली भावांना.
का सगळ्यांना आपल्याकडून चूक आहे, कोणालाच दुःख नाही. काय जर रानात माकडं वान्यर दुसरा लय लांब आहे. आला आला देवी आला. मी पाण्यावर आहे पण तीन तीन माकडं ती सोबतच आहेत त्या दिवशी ती. बघा मागण्या आला ती बिना शिपटीचा, तिला ही डेंजर आहे, गाड्या पाडतो फक्त. कसा आहे वाघ. पाणी प्यायच्यात हे असंच असतं आपलं. सगळ्यांना आपल्याकडून चूक आहे, कोणालाच दुःख नाही. गेली सारी. रोहन खायला घेऊन आलाय.
कसं काय पोर
याला लई स्नॅपचं नाद आहे. खातो जरा. गायस त्याने केळ आणले जाऊन. पिकल्यात का?
मग
ए रावणे उठ. च्या घरी चाललोय आणायला, कारण की आपल्याला मोटरची घाण काढायची. आज पाणी लईच कमी चालत होतं, त्याच्यामुळं रावण्याला आणायला चाललोय संध्याकाळी 5 वाजता लाईट गेल्यावर. त्याशिवाय येत नाही ना काम करायला मोटरचं. चाललोय आता रोहन हे गोट्या बिट्या घेऊन जातो. मोटर बघतो जरा.
कुठं
मोटर उचलाय चालवलंय.
मोटर इथं माझ्या मोळ्या बसून माझं कमर दुखायला लागली.
असं देऊ कष्ट आहेत भांडवले, कष्ट केल्याशिवाय पर्याय ना आपल्याला. लय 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 बेकार आहे लय, काय सांगायचं.
अवतार तर असं चाललं गोळेवाल्यांसारखा चालला. तिचे पण मागू का?
वाटे अरे 100 घे तुला आधी एक जॉब दिली.
100 माचो कभी भी ना
अरे मोटर कोणची हल्ली का?
हे काय हो का
पवन शेठ हे काढला राम आला.
लगा तू शेतकरी लगा, तुला तुझी मोटर माहित नाही लगा.
बघितले ना? अरे किती दिवसात ना आलोय. कोणची हल्ली सांग की.
हे काय हे पलीकडे
ही जाऊन दे, ही बघ ठेवल्याने काय केलंय.
दा
अरे हो ना तिकडं.
अरे याच्यासाठी तुझा बाप्पा तुला शाळेत लावतात का?
आणि त्याच्यात अजून येस लिहिलेला आहे.
हे लिहिलेलं
अरे ते
आमच्या माग काय नाही, मोबाईल फुटलाय, बाकी काही जाणार नाही, दुसरं काय विषय नाही.
लग्नाचं वय झालं पोरांचं, पण हे बारक्या पोरांनी लाव असं केलंय.
अरे माझं पण फुटलेला, पण ते काय झालं त्याच्यामुळे लावलं.
आता काय बोलायचं?
<laughs> मरहम ऐसा जादू.
अरे यार काय बोलायचं? आ
काय नाही बोलू शकत आता. मी स्नॅप टाकतो एक.
अरे
टाका. ए बर चला की. ए रावण्या काय करू सांग, सांग काय करू?
पवन शेठ मोटर चालू चला सारखा बाजूला सारखा
तिथे जाऊन मोटर बघ आधी कोणची चालू आहे ते.
मोटर ती चालू आहे का जिगर?
ए रोहन आपण बी टाकू.
त्याला बोलू का ते त्याला?
टाकायचं मला मी लय दिवस झालं म्हणतोय, मला सापडा पण हे असलं एस पी आलं का नाही
बोल आरती जाळी टाकतो.
अरे त्याने त्याच्या माहितच होतं, ती मला खोडा येत नाही, तू हे कर.
बाजूला बाजूला त्याच्या म्हातारी
कुठं आहे म्हणजे गर्लफ्रेंडचा बी डो टाका येतात का?
काय माहिती
पण गर्लफ्रेंडचा टाकतो कोणा, गर्लफ्रेंड कोणाला आहे?
तू माझं टाक की डोळं, मी तुझं डोळं टाकतो.
आता मला तर.
आणि तू टिवल्या रोहनचं टाक.
नंबर घ्या आपला नंबर.
नाही तो तर टाकलंय. रोहन तू काय कर, माझं पाहुण्यापैकी एकाचं टाक. होय
अरे पळा देणं तुमचं डोळा असतात का काय?
अरे मोबाईल तर गोटा.
काळं डोळं दिसतंय तुमचं.
नाही बा, तुला असेल बाबा जुगाड पाणी, आम्ही काय करू.
रोहनचा काय?
चेहरा बिले हसराय.
ए चला चला. अरे काय रावणे हल्ली कोणची मोटर?
ए अंधार व्हायला लागला उरक.
ए त्या इकडे.
चाल राहू दे चल. ए आणि हे म्हणल्या मग मी कसं करेल?
ए नाही सॉरी, चल. ए चला, कोणता पाईप आहे?
अरे इथं दोन दिवसात का पाण्यात तुला पायपा त्याच्यातला हिकडला हल्ल्याला
हा शिपाई फाडलेला अलीकडला का त्या तीन पाईपांच्या मधला?
त्या अलीकडल्या तीन पाय मधला हा मधला आणि इथंच सगळं जायचं होय.
अरे रावणे माझा ऐक की, पाईप इथं हुडकायचा का वडायचा का?
हा फ्युजा काढ बरं मला, मी बघतो तिथं जाऊन.
काढू का?
फ्युजा काढ की.
ए ए गोटे तुझा काढ रे ते.
कुणाचं आहे नेलं तर नाही ना कोण काय म्हणायचं होय?
नाही काढ. हा ए जा घेऊन.
ते कुणाचं आहे? नाही यार, फ्युजा तुझ्या मोठ्याने काढता येतो.
ए गोटे गोटे तिन्ही फ्युजा काढ. ओम तिन्ही फ्युजा काढ. बरं ठेवल्या त्या कवरच्या मागचा काय विषय?
अरे ती काय झालं माहिती का, 70 रुपयाला भेट होता रे कवर, त्यामुळे घेतला स्वस्तात मस्त.
हो नाही कोणाचा ठेवलेला पण असं ठेवला.
अरे आम्ही बाबडी काढली तेव्हा तिथं गेलो.
असं ते नाही काय घरी न्यायचं होय तेव्हा.
अरे ते
बाबा
पडलं तर जाऊ मोबाईल घेऊन गोट्या.
रावण्या अरे काय तू काय सर्कस काढलं ना? अय रावण्या काय कर माहिती का, ती फक्त पाईप चालते, आपण मोटर बाहेर पडू.
हा
ए रोहन झाला का बोला होती जाऊन गेला.
कुणाला? हा ह्याला वय जाऊ दे की.
जाऊ द्या पटकन.
ए ती फुटबॉल ओढून तुला आतमध्ये.
अरे बनवू आपण काय ह्याला.
अरे ही जाग घेऊन ये, चांगलं होतं का नाही? ही बी तसलंच आहे, ही बी त्याचाच भाऊ.
पाय पाहून चाललाय, पाय पाहून.
आय अरे पडती ने पाय पसरून बस.
अरे
फोन कुठे आहे त्याचा?
हाय माझ्यापाशी.
रावणे,
हा बोलते.
अरे अरे गुडघ्या इतकंच पाणी या.
नाही नाही जास्त या.
अरे गुडघे इतकं नाही बाबा, तिथं वाळूचा खडा होता माहिती का आधी रावण्या?
अरे गुडघ्या इतके तिथं नाही ती खडा.
अरे लय मोठा खडा आहे तिथं.
अरे तू काय ए रावण्या, उशीर व्हायला लागलाय रे, उशीर व्हायला लागलाय, चल की.
ही जाग घेऊन मोठं जा, मोठं घेऊन काय व्हायला लागलं तुला लागा?
घरी काय
होय, ऐक
आपण केलाय का?
तुला जिमला जायचंय का काय?
की, ह्याचा लागा जॅगिरी थाटा आलाय 6 वाजता आणि आता उशीर व्हायला लागलाय बे.
ए रावण्या ऐक माझ, ती पाईप फक्त कुठं आहे ती बघून ये, आपण बाहेर ओढू.
जाळी लागा ती अर्ध्याची असेल.
असू दे.
अर्धे करतो काय माझा आणि.
अर्ध्या म्हणजे प्रोफेशनल आला.
कुठं बांधलं या?
ए आरती नको, ती तुटलंय ग्राउंड तुझ्या वजन जाईन काम कसं त्या.
अरे रावण्या तू चांगलं सोडून काय
चांगलं नको ते.
अरे ते पडतंय आलंय बारके टप्प्यावर, त्याला अजून एक पाहिजे.
काय अजून एक पाहिजे तिथं बसती ह्याच्यावर बांधकी.
हीच चांगलं लागा त्याच्या.
सांग रे ह्याला गोट्या, त्याला सांग रे मी काय काय केलंय.
अरे तू मस्त सगळं केलंय.
काय पडलं
येडान केवढं टाकतोय लागा.
होय.
काय या गोम
इरोळा.
अरे
अरे चांगलं टाकतो कोणाच्याकडे?
पिशवी यायला चांगली.
शर्ट देऊ का काढून, पण वाला होईल. रावण्या जा जा.
Hat, hat, hat.
ए रावण्या
त्या अर्ध्याच्या म्हाताऱ्याला मोठं बांधायचं नव्हतं.
खायला बाय केले आपला.
मोहन शेठ कळा शिकू बावलांचे.
रावण्याने चिलापीच आणली की रे,
त्याला मी पकडली भावांना.
एका बुडीत
कस काय?
बुडीत बी नाही, एक हात घातला तर वरचीला प्यायली. मी राजू जेंटलमॅन बन गया.
आणि खा खा खा
ए, खा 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 खा,
जिती जिती
खा की, खा की,
अरे खा. क्रिश मधलं नाही ती राजू जेंटलमॅन माहितीये ना, त्याच्यासारखे खाऊन टाक.
कशी पळती बघा आता. अरे नाही पाकाळीला
ए ओ
कसं गेलं
पाकाळी वैर.
बाका
अरे गोळी गत गेली
गोळी तरी जमिनी जाती सामानी
तिच्यातच अडकली बघ परत.
आहे तिकडे गेली की टपसाळ्याकडे बघितली.
कुठला
अरे ह्याला जाऊ दिला का?
काय करायचं तुला?
पाईप? कुठला वरती पाईप चल की 500 नाही.
काय करायचंय? काय करायचंय?
गॅस कुठली फुटबॉल
अरे
नाही मोठा फुटबॉल.
तुझ्या घरी का?
तावात केलता पायवर ठेवलेला की का
काय होलं फिलं म्हणजे काय करतो?
नाही? काय होत भाऊ आहे तुला, ती एकुलता एक आहे.
राहू दे ओके, तर पैलवान आहेत तेवढं मग.
अरे ती एकुलता एक आहे पैलवान.
असू दे, पैलवानाला काय होतंय तेव्हा? काय
<laughs> चिमटा वाजला का बट तुटला असतो बरं. ए डोल्या,
इथनंच हलवा, इथनंच हलवू आपण सारी.
मला बी तीच वाटतंय, काय करू, मोटरच बाहेर ओढून काढू.
किती भीती काय हो की बाया.
तुम्ही ह्याच्यावर पुढे
तू पुढे जा, मी माग.
दोघं ए डोल्या, तुझ्या मजाने चाललंय खाली.
की तू मोटर बघा नाही तिथे.
अरे आपण दोघं जाऊ नका.
तसं नको, तू खाली बस. पैसे पैसे बस, पैसे बस. काय मला तुम्हाला नाही लागायचं चालू.
अरे टपसळला का पवे, एका माणसाचं बी नाही. ओकवाला झाला बाबा. ढकलू नको गेला का त्याला. हॅट, शाबाश शाबाश.
पाहुण्या जाऊन द्या. तू काय कर, तुला त्या साईडला खड्डा आहे तिथं, हे खाली खाली टेकून बघ ती टेकतंय.
बाबा येते की मला
रोहन शेटनी बाजी मारलेली, पण बाजी पलटी होऊ शकते. अय केबलला जॉईंट आहे तिथं. मारतो का दुसऱ्याची पोर? इकडं काय बघतो यो. अय केबल बघ, केबल बघ.
ए थांबा, इस्माल भाई आले.
आता तर पालखीच चालवणार आहे.
पडलं रे,
जा की, जा की.
ए आता जाते काय नाही. तुला म्हणलं नाही पडतंय ना.
अरे राहून तिथनं आलाय का ती फक्त पाईप बघ कुठं
अरे लांच लांच सगळं पडत
नका असं जा. ए इस्माल भाई या की इकडं, या की राव.
काढलो
काय
पडलं काही.
काय तर लागलं मला.
काय झालं बाळा?
किती खोल आहे पाणी?
त्यात चाचा जरा सांगतात समजून.
या मोटरचा पाईप कुठं आलाय तेवढा बघता का?
अय कोण आहे ती?
बघा.
बंद आहे, बंद आहे. पलीकडची, पलीकडची, पलीकडली, पलीकडली.
मोटरचं तर काय काम झालं नाही. चला खोकं लावून जातो घरी आता, सकाळ सकाळी येतो, त्याशिवाय नाही होणार. गाईज तर आपला आजचा ब्लॉग इथे एंड होत आहे. बाय कर,
Okay bye.
Bye.
Okay राहिले.